आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2023-24च्या खरीप हंगामातील पीक विमा मंजूर झाला असून तो दुष्काळी स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना तो त्वरित वितरित करण्यात यावा, या आशयाच्या मागणीचे निवेदन जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीनं देण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2023-24 या खरीप हंगामातील पीक विमा मंजूर असून जिल्हा कृषी अधिकारी नाशिक यांना जिल्ह्यातील सन 2023-24 हंगामातील पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत मिळाले नसल्याचं निवेदन देण्यात आलं. त्यावेळी जिल्हा कृषी अधिकारी त्यांनी लवकरच पीक विम्याचे पैसे द्यायचे आश्वासन दिलं असून निफाड, येवला, सिन्नर या तालुक्यातील गावात मका पिकावर लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येत असून मका पीक वाचवण्यासाठी कृषी विभागाकडून औषधे व मार्गदर्शन उपलब्ध करून द्यावे, अशा आशयाचं पण निवेदन देण्यात आलं. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील, प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष जगनभाऊ काकडे, निफाड तालुका अध्यक्ष गजानन आबा घोटेकर, सामाजिक कार्यकर्ते धर्मराज घोटेकर तसेच निवृत्ती घोटेकर हजर होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.